palghar पूर्वेकडील जुना manor मार्गाच्या रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाचे काम सात मार्चपासून नगर परिषदेच्या बांधकाम विभागाने सुरू केले असतानाच सेंट जॉन महाविद्यालयापासून घोलविराजवळील नाल्यापर्यंत जवळपास पाचशे मीटर रस्त्याच्या दोन्ही दिशेचा रस्ता एकाच वेळी खोदला आहे. यामुळे या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून याचा त्रास नागरिकांना आणि विशेष करून विद्यार्थ्यांना सहन करावा लागत आहे. palghar पूर्वेकडे प्रशासनाचे गेल्या अनेक वर्षापासून रस्ता दुरुस्तीकडे दुर्लक्ष होताना दिसत होते. सेंट जॉन महाविद्यालयापासून शासकीय विश्रामगृहांच्या रस्त्याची अनेक वर्षांपासून दुरवस्था झाली होती. याबाबत नगर परिषदेकडे अनेकदा तक्रार करण्यात आली. प्रशासन दरवेळी तात्पुरती दुरुस्ती करत होते, मात्र या मार्गावर वाहनांची वर्दळ अधिक असल्याने रस्त्याची दुरवस्था कायम राहत होती. नगर परिषदेच्या बांधकाम विभागाने सात मार्च पासून एक ते दीड किलोमीटरच्या रस्त्याचे रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाचे काम हाती घेतले. त्यानंतर जवळपास पाचशे मीटरच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने एक एक मीटर साईडपट्टी खोदण्यात आली. हे काम संथ गतीने सुरू असल्याने या मार्गावरून वाहतूक करणारे नागरिक, सेंट जॉन महाविद्यालयासह या मार्गावर असलेल्या चार शाळांच्या विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. अशातच याच भागातील पाचशे मीटरचा रस्ता पूर्ण खोदल्यामुळे चारचाकी दुचाकी वाहनांसाठी हा रस्ता बंद झाला आहे. रस्ता काँक्रिटीकरण करताना एका बाजूने रस्ता खोदून दुसरी दिशा ही वाहनाकरिता खुली ठेवणे आवश्यक असताना ठेकेदाराने एकाच वेळी पूर्ण रस्त्याचे काम सुरू केल्याने या भागातील नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. palghar पूर्वेकडील या मार्गावरून दररोज जाणारे हजारो विद्यार्थी, औद्योगिक वसाहतीमधील कर्मचारी यांना आता येथून चालण्यासाठी जागा राहिली नाही. प्रकल्पाच्या कामासाठी अनेक मालवाहू गाड्या याच मार्गाने पूर्व पश्चिम प्रवास करतात. रेल्वे स्थानकातून येणारे प्रवासी आणि विद्यार्थी रिक्षांचा वापर करत असल्याने या मार्गावरून सकाळपासूनच रिक्षांची स्पर्धा सुरू असते. मात्र या कामामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. प्रशासनाने यावर ठोस पावले उचलण्याची मागणी नागरिक करत आहेत.